ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन अर्जुन आणि चैतन्य विरोधात मीडियासमोर आता अर्जुन आणि चैतन्यने गैरफायदा घेऊन साक्षीचा गैरवापर केल्याचे सत्य साक्षी जेव्हा समोर आणते त्यावेळेस आता अर्जुन आणि चैतन्याच्या नावाला मोठा धब्बा लागून आता लोकसुद्धा अर्जुन आणि चैतन्यवरती प्रेस कॉन्फरन्स घेऊन अर्जुनचे ऑफिस बंद करण्याचा प्रयत्न करू लागतात. पण आता त्यानंतर हुशार अर्जुन आणि चैतन्यने मोठा प्लान करून आता चैतन्यने आणलेल्या एकाच पुराव्याने तर अर्जुनच्या दुसऱ्या व्हिडिओनी साक्षी ही प्रेस कॉन्फरन्समध्ये खोटं बोलत होती आणि साक्षी ही खोटारडी असून तिचा त्या व्हिडिओमधील खोटारडेपणा आता अर्जुनने पुन्हा मीडियासमोर आणून साक्षीचे पितळ कसे उघडे पाडलेले असते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा आता साक्षी ही प्रेस कॉन्फरन्समध्ये खोटं बोलत होती हे मीडियासमोर आणतात, रागाच्या रुद्रावताराने आणि अर्जुनच्या प्रेमाने सायली आता तिची चप्पल काढून कसे साक्षीच्या थोबाडात मारते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्य हा अर्जुनच्या बाजूने असून चैतन्य आपल्या गोटात राहून आपल्याकडूनच आपलाच video त्याने आपल्याच मोबाईलमधून काढून अर्जुनला दिला. तर आता चैतन्य हा आपल्यासोबत राहून आपल्यासोबतचेच पुरावे आता अर्जुनला देतो हे सत्य साक्षी समोर येताच आता अर्जुन आणि चैतन्याचा पर्दाफाश करण्यासाठी आता साक्षीने मोठी प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली असते आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आता अर्जुन आणि चैतन्यने साक्षीचा गैरफायदा घेतला. साक्षीच्या चारित्र्यावरती सुद्धा आता चैतन्यने हात टाकण्याचा प्रयत्न केला. हे आता रडू रडू साक्षीने प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेले असते. आणि हा अर्जुन एक मोठा वकील असल्यामुळे खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे करून माझ्या वडिलांना देखील या अर्जुनने कोर्टामध्ये जेलमध्ये टाकली असे आता साक्षीने प्रेस कॉन्फरन्सला सांगितलेले असते. आणि त्यामुळे आता मीडियासमोर अर्जुन आणि चैतन्यने साक्षीचा गैरफायदा घेतला हे समोर आलेले असते आणि असा खोटा वकील काय कामाचा असा आता मीडियासमोर येताच आता लोकांनी अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन अर्जुनच्या ऑफिसची तोडफोड केलेली असते. आणि आता काही लोकांनी आता रागाने अर्जुनच्या दिशेने काही वस्तू देखील भिरकवलेल्या असतात. तर आता त्यापैकी एका माणसाने आता चप्पल काढून अर्जुनच्या अंगावरती मारण्यासाठी फेकलेली असते आणि त्याच वेळेस सायली आता ती चप्पल अर्जुनला लागणार. त्यात पुढे येऊन सायलीने ती चप्पल पकडलेली असते. त्याच वेळेस आता पुढे सायलीने आता त्या लोकांना सांगितलेले असते की तुम्ही शांत व्हा, हे बघा खरं काय आणि खोटं काय तुम्हाला माहिती नाही आहे आणि ही साक्षी खोटं बोलती आणि लवकरच आम्ही तिचा खोटारडेपणा पुराव्यासकट तुमच्यासमोर आणून दाखवू. तेव्हा खरं आणि खोटं याचा पडताळा घेतल्याशिवाय तुम्ही कोणताही निर्णय घेऊ नका आणि काहीही करू नका. तर आता साक्षी म्हणते की पाचच दिवसात मी तुमच्यासमोर साक्षीचा खोटारडा चेहरा पुराव्यासकट आम्ही समोर आणू, त्यानंतर तुम्हाला काय करायचे ते करा. तेव्हा आता सायलीने देखील मोठ्या हुशारीने लोकांना आता गप्प केलेले असते. त्यानंतर आता अर्जुन आणि चैतन्य हे सायलीसोबत आता मोठा प्लान करतात. अर्जुन म्हणतो की चैतन्य, आता काहीही करून साक्षी ही खोटारडी कशी आहे हे आपल्याला मीडियासमोर दाखवावेच लागेल, नाहीतर आत्तापर्यंत आपण साक्षीच्या विरोधात जे काही पुरावे आणले ते सर्व पुरावे खोटे असे लोकांसमोर येईल आणि आपण पुन्हा झिरो होऊ. चैतन्य म्हणतो की अर्जुन, तुझं बरोबर आहे, पण या साक्षीने आपल्याला आता काही मागे ठेवलेलेच नाही आहे आणि खोटारडेपणाचा तिने तर कहरच केला आणि आता लोकांसमोर देखील या सायलीने आपल्याला तोंडावर पाडली, तर आता काय करायचं? तेव्हा अर्जुन म्हणतो की साक्षी खोटी आहे, तेव्हा तिच्या विरोधात आपल्याला असा काहीतरी पुरावा सापडेलच की तो पुरावा आपण मीडियासमोर आणि प्रेस कॉन्फरन्ससमोर आणला की लगेचच साक्षी ही कशी खोटारडी आहे हे सगळ्या जगाला समजेल आणि मग कोणीही त्या साक्षीवरती विश्वास ठेवणार नाही. तर आता चैतन्य म्हणतो बरोबर आहे अर्जुन तुझं. तर सायली म्हणते की पण आता त्यासाठी आपण कसा आणि कोणता पुरावा आणायचा? त्यानंतर आता अर्जुन विचार करतो आणि हसतच आता चैतन्य आणि सायलीला अर्जुन म्हणतो की आपण त्या साक्षीच्या विरोधात पुरावा शोधतोय, पण ऑलरेडी त्या साक्षीच्या विरोधात आपल्याकडे पुरावा हा आहेच. तेव्हा आता चैतन्य आणि सायली अर्जुनचे ते बोलणे ऐकून आता चकित होतात. तर आता सायली म्हणते की कोणता पुरावा? तर आता अर्जुन म्हणतो की चैतन्य, तू ज्या वेळेस साक्षीकडे गेला होता त्यावेळेस साक्षी काय काय बोलली याचा video तू काढून ठेवला ना? तर चैतन्य म्हणतो हो. आणि लगेचच तो video बघत आता अर्जुन म्हणतो की हे बघ, यामध्ये साक्षीमुळेच कुणाल हा फासावर गेला असे साक्षीने स्वतः तिच्या तोंडाने सांगितले आणि लगेचच यामध्ये कुणाल साक्षीमुळेच मेला हे आपल्याला लोकांना दाखवता येईल आणि साक्षी तिच्या तोंडाने हे बोलली म्हणजे लोकांनासुद्धा आता या व्हिडिओवरती विश्वासच ठेवावा लागेल. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की माझ्याकडे अजून दुसरा पुरावा आहे. तर आता चैतन्य म्हणतो कोणता? तर आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो की शिवानीनी साक्षीच्या सोबत video काढून तो जो आपल्याला दिला ना, त्या व्हिडिओमध्ये साक्षी कशी शिवानीला खोटे बोलण्यासाठी पैसे देत होती हे देखील आपल्याला मीडियासमोर आणता येईल. तेव्हा आता त्यामुळे चैतन्य आणि सायली खूप खुश झालेले असतात आणि ताबडतोब आता दुसऱ्याच दिवशी अर्जुन हा प्रेस कॉन्फरन्स बोलावतो. लगेचच आता मीडियावाले आणि सर्व प्रेसवाले तिथे आलेले असतात आणि त्यानंतर आता अर्जुन प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यामध्ये आता शिवानीला साक्षीने खोटे बोलण्यासाठी कसे पैसे दिले आणि कोर्टात मी कशी दारू प्याली आणि हे मी तुला जे जे काही सांगेल ते कसे तू कोर्टात सांगायचे याचा सर्व तो video आता प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्जुनने लोकांना म्हणजे मीडियासमोर आणलेला असतो. आणि त्यानंतर आता अर्जुन हा दुसरा video काढतो, तो म्हणजे चैतन्यला आता साक्षी काय काय म्हणाली आणि साक्षीने आता खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून कुणाला कशी आत्महत्या करायला भाग पाडले आणि कुणाला कसे फासावर लटकवले हे साक्षीचे तिच्या तोंडातील बोलणे आता अर्जुनने मीडियासमोर आणलेले असते. आणि त्याच ठिकाणी आता साक्षीचा खरा चेहरा मीडियासमोर येऊन साक्षीने प्रेस कॉन्फरन्स घेऊन मीडियासमोर खोटे सांगितले आणि अर्जुनसारख्या हुशार वकिलाच्या अंगावर हिने खोटे बोलून शिंतोडे उडवल्याचे सत्य आता मीडियासमोर आलेले असते. आणि त्याच वेळेस आता मीडियाला मोठा राग येऊन लोकांमध्ये असंतोष आणि राग निर्माण झालेला असतो. तर आता त्या क्षणी आता लोकांना साक्षी ही खोटारडी आहे हे समोर आलेले असते आणि लगेचच आता सर्व मीडियावाले आणि प्रेस कॉन्फरन्सवाले साक्षीच्या घरासमोर येऊन आता त्यांनी गर्दी केलेली असते आणि साक्षीवरती म्हणजे साक्षीच्या घरावरती आता दगडफेक करण्यास सुरुवात केलेली असते. लोकांचा तो घोळका आणि तो आवाज आणि ते ओरडणे ऐकून साक्षी बाहेर येते. त्याचबरोबर आता रागाने सर्व लोक साक्षीकडे येतात. तर आता त्याच वेळेस पुढे येत आता सायली साक्षीच्या दिशेने तिच्या पायातील चप्पल काढून फेकते आणि जोराने आता सगळेजण साक्षीला मारू लागतात. तर आता साक्षीच्या खोटारडेपणाचा आता video सगळ्यांना दाखवून साक्षीलाच आता अर्जुन, चैतन्य आणि सायलीने चप्पलचा मार दिलेला असतो. तेव्हा आता शेरा सव्वा शेर बनवून साक्षीचा डाव तिच्यावरच उलटून अर्जुन आणि चैतन्यने पुन्हा एकदा साक्षीला मोठ्या डावामध्ये अडकून आता साक्षीचेच पितळ उघडे पाडलेले असते. तर आता विलासचा खून साक्षीने केल्याचा भयानक पुरावा अर्जुन आणि चैतन्य समोर आणून साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.